नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Assal Marathi Rasoiमध्ये. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक भन्नाट उपवासाची रेसिपी. उपवास म्हटलं की आपल्याला लगेच आठवतं साबुदाणा खिचडी, वडे किंवा थालीपीठ, पण तेच तेच खाऊन पण आपल्याला कंटाळा येतो. म्हणून मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे भन्नाट थ्री इन वन रेसिपी. तर आपण एकाच मिश्रणमध्ये तीन वेगवेगळे उपवासाचे पदार्थ बनवणार आहोत. फक्त एकाच मिश्रणमध्ये आपण उपवासाची इडली, डोसा आणि आपे बनवणार आहोत आणि सोबतच खमंग शेंगदाण्याची चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे दोन वाटी साबुदाणा. तो भिजत ठेवलेला होता साबुदाणा एक दोन तास. हा बारीक साबुदाणा होता म्हणून याला जास्ती वेळ लागला नाही भिजायला. जर मोठा असेल तर तुम्ही तीन ते चार तास भिजून ठेवू शकता. आणि ते दोन वाटी भगर घेतलेलं आहे, मी ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन तीन पाण्याने. तर आधी आपण डोस्याचं मिश्रण तयार करून घेऊया. मी हे मिश्रण वेगळं तयार करते आहे कारण की यामध्ये आपल्याला एक उकडलेला बटाटा घालायचा आहे, कारण की उकडलेला बटाटा आपल्याला डोसा छान पसरवण्यात मदत करतो आणि सोबतच आतून मऊसर आणि बाहेरून एक खमंग टेक्स्चर देतं आपल्या डोस्याला. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक वाटी साबुदाणा, एक वाटी भगर, एक उकडलेला बटाटा, एक मिरची, जिरं आणि तीन ते चार चम्मच दही घेतला आहे आणि थोडं पाणी घालायचं आहे कन्सिस्टन्सीसाठी. बघा अशा प्रकारे आपलं बॅटर झालेलं आहे डोस्याचं तयार. तर आत यात आपल्याला आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, ते छान फेटून घ्यायचं आहे आणि आपल्याला असंच हे दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर आता आपण इथे इडली आणि आप्याचं मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक वाटी भगर घेतलेला आहे, एक ते दीड वाटी भगर घेतलेला आहे आणि एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी दही घालायचं आहे. यामध्ये थोडं दही जास्ती घालायचं आहे फर्मेंटेशनसाठी आणि थोडं पाणी. आपल्याला हे कन्सिस्टन्सी पातळ नको याची बॅटरची, म्हणून जास्ती पाणी घालायचं नाही आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आणि त्याला छान फेटून घ्यायचं आहे एक एखादे मिनिट आणि याला पण आपल्याला दहा ते पंधरा मिनटं छान झाकून असंच ठेवायचं आहे. चला तर मधल्या वेळेला आपण शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मी एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले, त्यात एक हिरवी मिरची टाकली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, एक चम्मच दही टाकलेलं आहे. तुम्ही हवं तर निंबाचा रस पण टाकू शकता, आलं पण टाकू शकता. सोबतच थोडं पाणी घातलेलं आहे आणि थोडी साखर घातलेली आहे अर्धा चम्मच. बघ बघा आपली चटणी अशा प्रकारे छान ग्राइंड झालेली आहे. आपल्याला चटणीला छान जिरं आणि कढीपत्त्याचा तडका द्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे तडका द्यायचा आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर झाली आपली शेंगदाण्याची चटणी तयार. दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. आपण आता इडली बनवून घ्या. त्यासाठी मी थोडं किंचितसा सोडा टाकलेला आहे आणि आपल्याला एकाच दिशेने ते दोन ते तीन मिनिट छान फेटून घ्यायचं आहे. जर आपण बॅटर छान फेटलं तरच आपली जी इडली आहे ती छान मऊ पण होते आणि छान फुलते पण. आपण इडली पात्राला छान तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये बॅटर टाकलेलं आहे आणि ही जी इडली आहे ती फक्त आपल्याला दहाच मिनटं शिजवायची आहे मीडियम फ्लेमवर. दहा मिनटाच्या वर नको, नाहीतर इडली अशी कडक होऊन जाते. तर आता आपण मधल्या वेळेला आप्पे तयार करून घेऊया. त्यासाठी मी तेच मिश्रण घेतलं आहे, फक्त त्यामध्ये एक हिरवी मिरची बारीक कट करून टाकलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडा शेंगदाण्याचा कूट पण टाकू शकता. आप्पे पात्राला छान तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे मिश्रण टाकलेलं आहे. तर आपल्याला हे पण पाच ते सात मिनिट छान झाकून ठेवायचं आहे. तर आता आपण चेक करून बघूया. तर आपली एक साईड तर शिजलेली आहे, तर आपण याला पलटून घेऊया. तर बघा आपले आप्पे किती छान असे टम्म फुगलेले आहे. तर जेवढं आपण जास्ती मिश्रण फेटणार ना तेवढं ते जास्ती फुलणार आणि सॉफ्ट होणार. तर बघा इडली पण आपली किती छान फुललेली आहे आणि सोबतच खूप सॉफ्ट पण झालेली आहे. अगदी तोंडात टाकल्यानंतर विरघळणार अशी सॉफ्ट झालेली आहे. तर आता आपण डोसा तयार करून घेऊया. तर डोस्यासाठी मी ते तवा छान गरम होऊ दिलेला आहे आणि यामध्ये थोडं तेल लावलेलं पाणी टाकून कपड्याने छान पुसून घेतलेलं आहे. आता आपल्याला बॅटर इथे हळूहळू टाकून छान डोसा असा पसरून घ्यायचा आहे. तर डोसा पण बघा किती छान जाळीदार तयार झालेला आहे. बघा तर हा डोसा आतून मऊसर आणि बाहेरून असा कुरकुरीत कुरकुरीत होतो. तर बघा किती छान आपला क्रिस्पी असा डोसा तयार झालेला आहे. मंडळी, ही होती आपली खास थ्री इन वन रेसिपी. तर आपण एकाच मिश्रणमधून असे भन्नाट तीन वेगवेगळे उपवासाचे पदार्थ तयार केलेले आहे, जे खायला पण स्वादिष्ट आणि पचायलाही हलके आहे. तर मंडळी, तुम्हाला यामध्ये कोणती डिश जास्ती आवडली ते कमेंटमध्ये सांगा आणि जर हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.